मलवडीमध्ये अज्ञात चोरट्यांकडून 2.75 लाखांची चोरी. यात्रेच्या पार्श्वभूमीवर चोऱ्या आणि चोरीचे प्रयत्न झाल्यानं ग्रामस्थ भयभीत. दहिवडी पोलिसांनी तात्काळ चोरट्यांचा माग काढण्यासाठी केला प्रयत्न. मलवडी तालुका माण येथील बाजारपेठेमधील श्रीराम ज्वेलर्स हे दुकान फोडून अंदाजे 3 लाखाचा मुद्देमाल चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली. याचबरोबर आणखी 2 दुकाने फोडण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली. मलवडी येथील स्टँड शेजारी मुख्य रस्त्यावर बोराटवाडी येथील नितीन गोपाळ गोरे यांचे ज्वेलर्सचे दुकान असून मध्यरात्री अंदाजे 2 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्याने सीसीटीव्हीचा वायर कापून ज्वेलर्सचे कटावणीच्या सहाय्याने शटर उचकटत आत प्रवेश केला. आतमध्ये गेल्यावर 1.25 किलो चांदी आणि काही मोड असे मिळून अंदाजे 3 लाखांचा ऐवज चोरून नेला. स्टँड परिसरात असणारे ऋतुराज सस्ते यांचे सुमन साडी सेंटर या दुकानात शटर उचकटून आत प्रवेश करताना त्यांना कोणतरी आल्याची चाहूल लागली, त्यामुळे ते पळून गेले. त्या नजीक असणारे मेडिकलचे शटर उचकटून आत प्रवेश केला, मात्र त्या मेडिकलमध्ये काही रक्कम सापडली नाही. मलवडीमध्ये झालेल्या चोरीच्या घटनेसंदर्भात माहिती मिळताच दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. सातारावरून श्वान पथक तसेच तज्ज्ञ यांना पाचारण करण्यात आले. मात्र श्वानाने श्रीराम ज्वेलर्स पाठीमागून स्टँड परिसरापर्यंत माग काढला आणि त्या ठिकाणीच घुटमळत राहिले. ठसे तज्ज्ञांनी ठशाचे नमुने घेतले असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सांगितलं. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.